शेवगाव येथील जैन गल्लीमधील जे काही कापड दुकाने आहेत त्या दुकानदारांची स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून घ्यावी. नाईकवाडी मोहल्लाकडे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. तरी येथील दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत उपलब्ध करून घ्यावी. याकरिता दिनांक 28 एप्रिलपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. हे उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु एकही अधिकारी याकडे फिरकलेला नाही.
माझं नाव शेख अयाज. मी शेवगाव तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसलेलो आहो. याचं कारण असं आहे का जैन गल्लीमध्ये बाबूजी कलेक्शन, प्रवीण कलेक्शन, वधवा कलेक्शन यांची स्वतःची पार्किंग नसताना यांनी स्वतःची पार्किंग करावी यासाठी मी उपोषणाला बसलो. याचं कारण असं आहे का यांचे जे नगरपालिकेने यांचं बांधकाम पण मोजावं मागून तर कुठपर्यंत, जितकं बांधकाम उतार्यात आहे तितकं बांधकाम ठेवावं, जितकं बांधकाम अतिक्रमात आहे तितकं लगेच तात्काळ काढावं. यासाठी येणारे जाणारे नागरिकांना नाकताण सहन करावा लागत आहे. यासाठी मी चौथा दिवस आहे आज माझ्या उपोषणाचा. कुठलाही अधिकारी आलेला नाही. अधिकारीचं देवाणघेवाण आहे हे मला असं काय कळत, अशी मला भूमिका यायची.